हरे परमात्मा गोविंदाय नमो नमः. नारायण नमस्कृत्य.
तो वाटता तो मोठ्यात तो देव गोरीला गोरीलातलो एक घ्या.
एवढी आमची खरेदी करून झालेली आहे. नितीन, कितीची खरेदी केला? दहा हजाराची.
नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळीनो, आज असा दहा तारीख, दहा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आज असा आमच्या कासावरची पूजा. माझ्या आमच्या वाडीतील सगळ्यांना माहितीच असते सार्वजनिक पूजा, आणि बरेच जण गेल्या वर्षी दोन तीन वर्षामध्ये मिस करतात पूजा, जे मुंबईत राहतात. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन येईल आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका आमच्या सत्यनारायणाची पूजा प्लस ट्रिक सीन वगैरे नाटका तर सगळं तुमका भोग मिळतला. तर मंडळी चला, आज जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तो पण तर मंडळी नो, आमचे लाडो बघा का हा नो थांबा
दुकान आहे का दुकान आहे दुकान आहे.
हा दुकानावर काढूयाच. तर आज आमचे लाडू बाबा काय तुम्ही ओळखतच असताना बाळाचे बाबा.
हा हा, बाय बाय.
चला तर चला आता मग जाऊया कासावरती. आणि बऱ्याच दिवसांनी ब्लॉगिंग स्टार्ट करते, त्यामुळे जरा बाचका होता. तर चला.
खूप वर्षापासून चालत आलेली ही परंपरा याही वर्षी साजरी केली जातली आहे. आमच्या वाडीमध्ये माळावर म्हणजे कासावर सत्यनारायणाची पूजाही आयोजित केली जाता. पूजेनिमित्त दशावतारी नाटक असतात, त्याचबरोबर छोटे मोठे खेळ सुद्धा असतात. वाडीतील सर्व ग्रामस्थ मिळून ह्या पूजेचं आयोजन करतात. वाडीच्या मिटिकेत पूजेची तारीख ठरली की सगळे चाकरमानी गावात धावान येतात.
सांगू
काय ना तेका सांगते अर्धे ते हाना मेल्यानं चाय नंतर काय करू?
ना त्याका स्पॉन्सर तू या तुम्ही सांगता हेका स्पॉन्सर हो, तेका स्पॉन्सर हो, हा तर त्यांनी आम्ही स्पॉन्सर होयो.
हा हा, आता बरोबर गावी बरोबर बोलले.
जेव घालूचा तर वारीनच घालूचा लोकांचा.
आता काय तुमका बोला या या विषयावर?
ह्याच्यातून बाजी त्याच्यातून बाजी त्याला बाहेर गेला मग
हो, वाडीतले जेवण घालूक तयार नाहीच म्हणून बाहेरसून घेता ना.
या चुकीचा मग मग गोपाळ ना मग या स्पॉन्सर करतो
या बघ या हो या बघा या बरोबर आहे.
चुकीचा बिकीचा नाही आहे.
या एरिया म्हणा स्पॉन्सर मागले.
ते होय हो ह्याच्यासाठी त्याका होय होते हं?
या या काय स्पॉन्सर मागले देव एवढा मोठा करून घेतला स्पॉन्सर हा आणा आणव नाही.
नाही ना, ता होईस.
हा मोतीचा एखादी गोष्ट असतात ना.
हा बाबा, पन्नास हजाराची वस्तू हा काय हे काय तीन हजाराची वस्तू काय घेऊन बसा आणा.
हा ते ठीक दोन नाही तर तीन हजार.
अरे तीन नाही घ्यायची नाही तर बघ.
अरे प्रत्येकाने दोन दोनशे रुपये दिले तरी
नाही नाही, तुम्ही एक काम करा, दोन हजार रुपये काढून द्या फटाकड्यांका. मी मी मीटिंग सांगायचं घेऊन घेऊनच गेला.
या या आधी स्पॉन्सर हो आणि तू.
बाबल्याच्या आणि गावकऱ्यांच्या गजाली तर होत राहतले. तर सत्यनारायणाची पूजा झाली, आरती करून घेऊया.
हरे परमात्मा केशराजाय गोविंदाय नमो नमः. नारायण नमस्कृत्य.
सत्यनारायणाची पूजा पण घालून झाली, आरती झाली आणि गारणं पण घालून झाला. ह्या सगळ्या झाल्यानंतर हरेश काकान घेतल्यान खडू फळावरती आपल्या चांगल्या अक्षरात देणगीदारांची सगळ्यांची नावं घातल्या.
वाडीतील जाणते माणूस, तुमका कसा वाटता कार्यक्रमानिमित्त दोन शब्द आमच्या प्रेक्षकांसाठी?
ज्या कार्यक्रमाची आम्ही ज्या सत्यनारायण महापूजेची आम्ही आमच्या पिंपळवाडीच्या सार्वजनिक सत- सत्यनारायणाच्या महापूजेची जी आतुरतेने आम्ही वाट पाहतो तो दिवस म्हणजे आज भाग्याचा दिवस आमचा आहे. आणि खरोखरच आज एवढंच बरं वाटतंय की ही पूजा म्हणजे आमचं एक आराध्य दैवत आहे आणि आम्ही तिची आतुरतेने वाट पाहतो. आज तो दिवस आमचा दिवस आहे आणि आज आम्ही एवढे आनंदी आनंदी आहोत की आमच्या त्या
पण पण एक प्रश्न हा प्रश्न हा तुका बसाक दिल्या नाही होता त्या काय म्हणना?
मला बसायला दिलं नाही त्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, पण आज नाही उद्या कधीतरी मला दिवस तो भेटेलच आणि बसेल याची मला खात्री आहे.
अच्छा, यांच्याबद्दल काय तुमचं मत होता
यांच्या यांच्याबद्दल म्हणणं एवढंच आहे की यांच्या मनामध्ये भावना आहे, पण काही कारणास्तव ते द- थोडेसे दुर्मिळ असल्यामुळे काही वेळा त्यांच्यावरती थोडंसं संकट ओढवलं आहे, त्यांचा पायाचा प्रॉब्लेम झालेला आहे.
दहा दिवस येणार कारण दहा दिवस
तर मी त्या सत्यनारायणाकडे प्रार्थना करेन की त्यांचा पाय चांगला होऊ दे. हा त्यांच्या मागे चार मुलं खाणारी आहेत आणि अशा माणसाला सत्यनारायण पावावं आणि पुढल्या वर्षी तो स्वतःच्या मनाभावाने जे काय स्व इच्छेने त्या देवासाठी काहीतरी म्हणून देईल अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करतो. आणि त्यांचं ज्या आज पायाचा जो काय प्रॉब्लेम आहे तो त्यांनी दूर करावा, त्या सत्यनारायण बसलाय त्याने, आणि त्याला दीर्घ आयुष्य द्यावं अशी मी त्या पांडुरंगा त्या पांडुरंगाकडे आणि सत्यनारायणाकडे प्रार्थना करतो. आणि मला ब- जे मला दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल मी तन्मय गावकर, मालवणचो गावकर यांचे मी आभार मानतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं पण आयोजन केलेला होता.
की नाही?
काय जेवायचा
हा, पहिल्या पंक्ती घेऊन जे बसलास?
पहिलं नाही तिकडे पहिली पंगत,
नाही नाही, पहिली का वाटतं की नाही?
दुसरी पंगत ही या.
नाही नाही, आमका सांगा नको, काढणार नको आमका.
मी पहिल्या पंक्तीत नाही बसलो
ना, असं आमका काढणार नको. वाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते ना
काय नाही.
आणते आता.
मंडळीनं सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. मी पण आता जेवतोय, तुम्ही पण या जेव. आमचं जेवण जसं झाला तसं जेवण वाढणाऱ्यांका पण जेवण वाढून घेतला. हा बघा काय मंडळीनं, वहिनी काहीतरी लपवता, ता म्हणजे जिलेबी पिशवीभर घेतल्या ना. तर मंडळीनं पोटभर जेवला, तो तीन वेळा भात घेतला, मी दोन वेळा भात घेतला. मटण बिटन असं तर पाच वेळा मटण घेतला असता, भात नाही घेतला असता. तर भाव आमचो किती दिवसांनी गावाक गेलो, कसं वाटतं तुका?
माका काय वाटतं, बरा वाटतं, आनंद झाला.
बरं वाट, आनंद झाला.
बरं, यावर्षी लेट कार्यक्रम असता, यावर्षी लवकर कार्यक्रम झाला, एवढंच फरक आहे.
तर मंडळी आम्ही आता चालला कणकवलेक फटाके आणू संध्याकाळसाठी.
फटाके आणू.
तर सगळ्यांना दोनशे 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 रुपये सगळ्यांकडनं काढला. कोणी दोनशे दिले, कोणी पाच हजार रुपये दिले, पाच हजार दिलेत ना रे.
हो.
तर असे पैसे गोळा केला आणि आता मी जातो कणकवलेक फटाके आणूसाठी. मी कोणाकडे?
Shiv trader, Shiv trader,
Shiv traders आणि पारकर बंधू आणि पारकर बंधू यांच्याकडे जातला.
Shivkashi special brand.
तर पाटणा दोन गाडी आहेत आणि आम्ही तिघ जण, योगेश, मी आणि बाबन. तर ही गाडी इली, तर त्यांची तिसरी गाडी म्हणजे आपण चालू आम तिसरी गाडी म्हणजे इली. हो.
तू दोन पाहुणे घेतलं आणि आपले दोन भाव घेतले आणि मी माझे दोन भाव घेतले. हा?
पाहुणे. तर मंडळी बघा, गणपती होती पाणी फुगवले, पण पेवचा असं यावा बेवान जावा.
होलसेल रेट मध्ये भेवायला भेटेल.
तर वॅगनर वॅगनर आमची नाही, तर ते दोन गाडी पुढे आहेत, आमची गाडी तिसरी पार्टी आहे. तर जाऊया आता पुढे. मंडळी आम्ही आता येऊन पोहोचलो कणकवली बाजारात आणि सगळ्याला बंद आहे का? बंद हा, शिव ट्रेडर्स वाले बंद आहेत.
हा, बंद कसा असता? चालू असतं होता का?
मंडळी आम्ही आता आलो शिव ट्रेडर्स कणकवली फटाके घेऊसाठी. तर खयचे घेतात रे?
एक पंधरा शॉट पण घेऊन बघूया.
शिवकाशी. हा, हे ना मोठे आहेत का?
पंधरा शॉट.
इथं लास्ट टाइम मला काय घेतलं बंदूक ती?
तीन नको, तीन नको.
ते हँड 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 वाले
ते आकाशकंदीला घ्यावा रे.
आका आकाश कंदीला घेऊया रे विषय.
विषय.
अरे असा कसा विषय नको मला.
अवेंजर्स आणि मनी बँक मध्ये होते शिव.
तू साठ शॉट मध्ये घेत सांग, दोन बस झाले ना. पंधरा शॉट दोन.
कुठचं रे?
ते सुद्धा घे मग तीस मध्ये होय तर मोरीचं घे मग पंधरा ग्रामपेक्षा.
साठ दोनशे.
हे किती एका
तू काय घेतलं रे?
सुरमई होई.
तू आलो, तू पापलेट ना? तू बोंबील.
दोन हजाराक द्या.
तुझी
झोपला मी काय सांगा
आणि काय क्रॅकलिंग देऊ, क्रॅकलिंग
काय ता
पन्नास शॉट बघ.
दूरवाले
नाही नाही, वर क्रॅकर होते सगळे क्रॅकलिंग. एक हजार रुपये.
म्हणजे
एवढी आमची खरेदी करून झालेली आहे. नितीन कितीची खरेदी केला?
दहा हजाराचे.
Roll camera action. तर मंडळी बघा एवढी आमची खरेदी करून झालेली आहे. सगळा बिल आमचा झाला साडेआठ हजार,
डायरेक्ट ठेव खाली पण
साडेआठ नऊ हजार.
साडेआठ नऊ झाले ना, साडेआठ नऊ हजार रुपयाचा बिल झाला.
हे घेऊन जा तिन्ही.
छोटे ना,
बिल राहून दे, पण रात्री फटाके फोडूचे एक एन्जॉयमेंट
काय बाईकवर घ्यावा रे.
ते ते ह्या खाली ना कापड ठेवू काय आता?
जाई ना सगळे टाक व्यवस्थित टाक.
अरे तुझं शिराच्या व्हिडिओवर होते.
तुझ्या तुझ्या तोंडावर येऊन देते.
हा वर
मी आला जो कसला
ते व्हिडिओ केले पैसे भेटले, एक फटाकडे घ्या अजून.
तर मंडळी आम्ही आता फटाके वगैरे घेतला, आठ एक हजाराचे काहीतरी फटाके घेतले आणि पोरग्याने. आणि आता येऊन थांबला होते रसवंत गृह वागद्यामध्ये, नाईक पेट्रोल पंप आणि तिच्या ऑपोजिट साईडला काकांचं दुकान आहे रसवंती गृह, रवनाथ रसवंती गृह. तिथं आता थांबला. ते दोन गाडी तीन गाडी आमच्या पाठी आहेत, मयूर, सत्यवान, प्रवीण, रघु, नितेश, निखिल आणि बाळा असे चार पाच जण पोरगे पाठी आहेत. आणि मी, बाबलू आणि पोगे योगेश आम्ही येऊन पटला पुढे. तर त्यांका योग सांगला पाठी. तर आजच्या दिवसाची जी घडामोडी आहे ते तुमका सगळे बघून मिळतली. आणि आज किती दिवसांनी ब्लॉग चालू केले तो लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न पण करेन. तर चला आता त्यांका येऊन दे, थंड थंड वातावरणानंतर पुढच्या प्रवासात सुरुवात करतो.
लो जाईना काम
हा चांगला.
वायच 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 येतात.
हे मेला.
ए चांगला ह्या बरा ह्याच्यात गोड आहे जरा.
चल इकडे घे.
हा
चल.
दोन अडीच पार्सल कर. <laughs> ए त्या आयला इकडे इकडे यायला पाहिजे रे.
अरे टेस्ट करून सांगतो तुम्ही खराब झालं तर माका ठेवतो.
लिंबू सरबत पिऊन झालो आणि तो नितलो नितल्या गाला का आला रे गाला ते गाला ग्राइंडर मारूचो हा.
काय लागला? कॅन्सर झाला, कॅन्सर कॅन्सर कॅन्सर.
काय काय आला ते काय लागो
या या काय झाला माहिती तुका? या कॅन्सर झाला, कॅन्सर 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 झाला.
काय
आपण दाबून बघूया, आतमधनं पीळ बाहेर पडतात.
जाऊ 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 दाब दाब. ते काय बोलत
काय अरे व्हिडिओ कर काय मेले.
काय बोललो मग अशी? आता काय वेगळा करतोय? त्यांका सांग सबस्क्राईब करू, फॉलो करू सांग.
सगळ्यांनी फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, याचे फॉलोवर वाढवा.
मॅन फ्रॉम सोनवडा होय ना?
हम्म.
सोनवड्याचो ब्रँड अँबॅसिडर तो. तर संध्याकाळची वेळ आणि आता सगळे हळूहळू आता सगळे जमतले आरती विठ्ठल मंदिर रखुमाई मंदिराच्या मंदिरात आरती करूसाठी. आणि आता थोड्या वेळात भजन होताला. हे असत आपले राहुल मामा. मामानु काय म्हणतास?
काय बोलू?
काहीतरी बोला.
काय बोलणार का नाही, थंडी लागतं.
<laughs> तर मंडळीनो, आज ट्रिक्सिन नाटक आणते, त्या ट्रिक्सिन नाटकासाठी सीन आणलेले आहेत आणि नितेश त्यांच्यावर खेळतात. तुका वाईट वाटत, शाप लागतो तिथं. मंडळीनो, आता हे जे सीन आहेत ते आता थोड्याच वेळात सेटअप करतले आहेत तिकडे त्या साईडला आणि नंतर एक नाटक तुमका बघूक मिळतला. तर मा- नाटकाचे मी थोडे थोडे सीन घेईन, जे ट्रिक सीन असतले ते तुमका दाखवीन. तर इकडे त्या साईडला दशावतारी रंगतात आणि इकडे आम्ही नितीन यांच्या कळी काढता. ही कर, त्याच्यावर कर ना ते त्याच्या त्याच्यावर कर. <laughs> तर मंडळी ना, सगळीकडे दशावतारी जे आहेत कलाकार ते इकडे आता रंगतात, रंगरूप घेतात. तर मंडळी, व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन नक्की फॉलो करा, की तिथं आपण कंटिन्यू मिनी ब्लॉग्स टाकत असतो. तर सध्या एक ब्रेकिंग न्यूज आहे, तुमका येणाऱ्या नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये तुमका कळतच लवकरच का नेक्स्ट असं नाही. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि सोयन राहा. टाटा.